चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
गोवा बनावटीची पाच लाखाची दारू जप्त. हेरवाडजवळ कारवाई, सावंतवाडीच्या एकास अटक, हौदा टेम्पो जप्त. हेरवाड तालुका शिरोळ येथे कुरुंदवाड पोलिसांनी गोवा बनावटीची पाच लाखाची दारू आणि वाहन असा दहा लाख चार हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी रामा बाळा लोकरे, जिमखाना ग्राउंड, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग याला अटक केली असून त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांच्या पथकाला बोरगाव मार्गे मालवाहतूक वाहन M H zero nine J J दहा चोपन्न सोलापूरकडे अवैध दारू घेऊन जात असल्याची माहिती मिळाली होती. पथकाने दोस्ती धाब्याजवळ सापळा रचून वाढवले. हौदा मोकळा दिसू लागला. वाहन पॅक बॉडी असताना काळ्या ताडपत्रीचा छतही हौद्याला बांधला बांधली होती. हौद्याची लांबी जास्त आहे, मात्र वाहनात हौदा कमी दिसत असल्याने पोलिसांनी तपासणी करत ताडपत्री काढली असता वाहनाच्या डाव्या बाजूला दरवाजा दिसून आला. तिथे एक वेगळाच ब्लॉक तयार करण्यात आला होता. या ब्लॉकचा दरवाजा उघडला असता या ब्लॉकमधून गोवा बनावटीच्या दारूचा साठा जप्त केला. कारवाईत सुमारे पाच लाखाची दारू व पाच लाखाचे वाहन असा तब्बल दहा लाखाचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोंडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणवीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार मार्गदर्शनाखाली हवालदार बाळासो कोळी, संतोष साबळे, पोपट आयवाळे, नितीन साबळे, सागर खाडे, सचिन पुजारी, रवींद्र पाटील यांचे पथक तयार करण्यात आले होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.